पोलीस त्या ठिकाणी होते अध्यक्ष महोदय. मग पोलीस बघ्याची भूमिका का घेत होते? आणि ती जी हिरवी चादर आली अध्यक्ष महोदय, ती हिरवी चादर ती कुठून आली या ठिकाणी मी दाखवतो आपल्याला अध्यक्ष महोदय. ही ती फोटो आहे आणि त्या फोटोमध्ये कुराणमधील आयते आहेत अध्यक्ष महोदय या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी नितीन गडकरी साहेब आमचे केंद्रीय मंत्री, त्यांचं सुद्धा घर आहे त्या ठिकाणी.
माननीय राऊत साहेब जो फोटो दाखवत आहे ती दुपारच्या वेळेला दोन्हीही बाजूंच्या लोकांनी ती तपासली, ती अफवा होती. जे संध्याकाळी त्याची अफवा पूर्ण गावभर पसरून बाहेरचे लोक महालात आले. आज ज्यांना अटक झाली आहे, कोणी जाफरनगरचा आहे, कोणी गिट्टीखदानचा आहे, कोणी यादवनगरचा आहे, कोणी मोठ्या ताजबागचा आहे. आणि दंगल झाली महालात. महालातल्या निरपराध लोकांच्या गाड्या फोडल्या गेल्या, घरं चिन्हित करून घरं जाळल्या गेले.
गड किल्ले कोसळू लागले आणि नकोशी कबर सजू लागली. गड किल्ले कोसळू लागले आणि नकोशी कबर सजू लागली. सतत बदलणाऱ्या सड्यांमध्ये नव्या रंगाची कदर रुजू लागली, कदर रुजू लागली. सगळीकडे रंग राजकारणाचे, ऐन होळीत भांग चढू लागली. जाती धर्मात द्वेष मस्तर आणि आपलीच माणसे लढू लागली. कुठं गेला महाराष्ट्र माझा, कुठं गेला महाराष्ट्र माझा, माझा मी मला शोधू लागलो. उगाच अपेक्षा वाढवून पुन्हा जुन्याच कबरी खोदू लागलो, कबरी खोदू लागलो. अध्यक्ष महोदय, की आपण त्या ठिकाणी गेलात, चांगला आहे, कर्फ्यू उठवला याबद्दल धन्यवाद. कारण कर्फ्यू जर उठवला नसता, 4 दिवसावरती ईद आली, आपलाही सण असतो, आपणही आपला सण साजरा करतो. ईदमध्ये लोकांना काही विकत घ्यायचं असतं, साजरा करायचा असतो. कोट्यावधी कोटीचे व्यापारी लोक त्या ठिकाणी सामान घेऊन ठेवतात, वस्तू घेऊन ठेवतात. चांगली गोष्ट आहे, कर्फ्यू उचलला आपण, त्यांना त्या ठिकाणी एक प्रकारची सोय झाली, आज त्याचा व्यवस्था होईल. परंतु नागपूरमध्ये झालेल्या दंगलीत जे नुकसान झाले त्याची भरपाई दंगेखोराकडून वसुली केली जाणार असल्याचं आपण त्या ठिकाणी सांगितलं. कबूल आहे मला, दंगेखोरा जे खोर असतील त्यांच्याकडून ती वसुली केलीच पाहिजे, त्याला समर्थन आमचं आहे, आमचा विरोध नाही. पण दंगेखोर कोण याची सुद्धा शहानिशा झाली पाहिजे. ज्यांनी त्या ठिकाणी दंगा भडकवला, ज्यांनी त्या ठिकाणी ती व्हिडिओ क्लिप त्या ठिकाणी व्हायरल केली, अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी दुपारी जेव्हा ती घटना घडली त्या घटनाच्या वेळेला पोलीस त्या ठिकाणी होते अध्यक्ष महोदय. मग पोलीस बघ्याची भूमिका का घेत होते? आणि ती जी हिरवी चादर आली अध्यक्ष महोदय, ती हिरवी चादर ती कुठून आली या ठिकाणी मी दाखवतो आपल्याला अध्यक्ष महोदय. ही ती फोटो आहे आणि त्या फोटोमध्ये कुराणमधील आयते आहेत अध्यक्ष महोदय या ठिकाणी. आणि या ठिकाणी सांगितलं जातं की ही आयत या ठिकाणी नव्हती.
मला काही त्यांच्या भाषणात टोकायचं नाही, मला त्याचा हे अधिकारी नाही. माननीय राऊत साहेब जो फोटो दाखवत आहे ती दुपारच्या वेळेला दोन्हीही बाजूंच्या लोकांनी ती तपासली, ती अफवा होती. जे 9 आरोपी त्या आंदोलनातले होते त्यांच्यावर 10-10, 15-15 कलमा लागल्या, पण ही अफवा पसरल्यामुळे दंगा पसरला, त्या आंदोलनामुळे काही दंगा नाही पसरला. त्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे की त्यांनी पण चौकशी करावी. चादर तपासल्या गेली. मी त्या भागाचं नेतृत्व करतो. दोन्ही बाजूचे लोक गणेशपेठ पोलीस स्टेशनला गेले, त्यांनी ती तपासली आणि सकाळचं भांडण पोलिसांनी मिटवलं आणि एकदम उत्तम भावनेने मिटवलं. संध्याकाळी त्याची अफवा पूर्ण गावभर पसरून बाहेरचे लोक महालात आले. आज ज्यांना अटक झाली आहे, कोणी जाफरनगरचा आहे, कोणी गिट्टीखदानचा आहे, कोणी यादवनगरचा आहे, कोणी मोठ्या ताजबागचा आहे, आणि दंगल झाली महालात. महालातल्या निरपराध लोकांच्या गाड्या फोडल्या गेल्या, घरं चिन्हित करून घरं जाळल्या गेले. त्यामुळे माझी राऊत साहेबांना विनंती आपल्या माध्यमातून की आपण तपासूनच बोलावं, रेकॉर्डवर चुकीची माहिती जाऊ नये म्हणून मी हरकतीचा मुद्दा घेतला होता. माननीय अध्यक्ष.
आमच्या आमदार सहकार्यांनी जे या ठिकाणी मांडलं यावर मला एकच या ठिकाणी मांडावं असं वाटते की हमारे शहर अदब में चली हवा क्या है, हमारे शहर अदब में चली हवा क्या है, ये कैसा दौर है यारब हमें हुआ क्या है. उसी ने आग लगाई है सारी बस्ती में और वही ये पूछ रहा है कि माजरा क्या है, माजरा क्या है. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मला सर्व कल्पना आहे. अध्यक्ष महोदय, पोलीस विभागानं मुस्लिम बहुल परिसरामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये गाड्यांची तोडफोड करत अनेक घरांचे नुकसान केल्याचा आरोप त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी केला. क्लिप सुद्धा फिरते आहे त्या ठिकाणी. तर आपण यावर सुद्धा कारवाई करणार आहात काय? पोलिसांकडून ती भरपाई मिळवून देणार आहात काय? हा सुद्धा या संदर्भात मला या ठिकाणी विचारायचा आहे. पोलिसांच्या दडपशाही धोरणाने अध्यक्ष महोदय मुस्लिम बांधवांवर अमानुष अत्याचार केल्याच्या अनेक प्रतिक्रिया त्या भागातनं यांच्या मतदारसंघातनं येतात. माझा संबंध लहानपणापासून त्या मतदारसंघाशी राहिला. मी त्या मतदारसंघातल्या शाळेमध्ये शिकलो अध्यक्ष महोदय. कधीही त्या भागामध्ये हिंदू मुसलमानांचा दंगा झालाच नाही. आणि त्या ठिकाणी नितीन गडकरी साहेब आमचे केंद्रीय मंत्री, त्यांचं सुद्धा घर आहे त्या ठिकाणी, ते राहतात आणि गुन्ह्यागोविंदाने राहतात. हे प्रकरण घडलंच कसं हा माझा प्रश्न अध्यक्ष महोदय या ठिकाणी आहे. आणि अध्यक्ष महोदय, मला सांगा की भालदारपुरा परिसरात आपल्या शाहिस्ता खान, शाहिस्ता शेख यांचे पती मरण पावले, त्यांच्या 10व्या दिवसाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमासाठी घरासमोर जी तरुण मंडळी जमली, पोलिसांनी त्या घराची तोडफोड केली, 7 मुलांना अमानुषपणे मारहाण त्या ठिकाणी केला अध्यक्ष महोदय, डोळा सुद्धा त्या ठिकाणी फोडला. तर त्यावर सुद्धा कारवाई करणार आहात का आपण, हे सुद्धा मला या ठिकाणी विचारायचं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, नागपूरच्या हिंसाचारामध्ये 33 पोलीस जखमी झाले आहेत, अनेक अधिकारी जखमी झालेत. मी सुद्धा अधिकाऱ्यांच्या घरी जाऊन आलो. दुसऱ्या दिवशी जाऊन आलो मी त्या ठिकाणी. परंतु मला या ठिकाणी विचारावं असं वाटतं अध्यक्ष महोदय, की ज्या लोकांच्यामुळं ही घटना त्या ठिकाणी घडली, त्यांनी नियमाचं पालन त्या ठिकाणी केलं नाही आणि त्यांच्यावर तुम्ही काही कारवाई करणार की नाही? आणि या परवानगी जी आहे या आंदोलनासाठी परवानगी कोतवाली पोलीस स्टेशनमधून मिळाली. कार्यक्रम त्यांनी घडवला गणेशपेठ पोलीस स्टेशनच्या जर हद्दीमध्ये, मग ते चुकीचं आहे की नाही? जर ते चुकीचं असेल तर त्यांच्यावर ती सुद्धा कारवाई केली पाहिजे. अहो, आम्ही आंदोलन करतो, आम्ही एफिजी जाळण्याचा प्रयत्न केला, पोलीस जाळू देत नाही, उचलून घेऊन जातात ना आपल्या घरी, आपल्या ताब्यात घेतात, परंतु या ठिकाणी ते करण्यात आलेलं नाही. आणि त्यामुळं हे परवा या संबंधी या कृत्य ज्यांनी केलं त्यांच्यावर कारवाई झाली ते सुद्धा सांगितलं पाहिजे. लोकांमध्ये अशी शंका आहे की बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेचे जे कार्यकर्ते होते त्यांच्यावर कारवाई झालेली नाही. जी कारवाई करण्यात आली ती थातूर मातूर त्या ठिकाणी करण्यात आली. तर जी कारवाई हिंसाचारांच्या घटनांमध्ये होतं, जी कारवाई इतर दंग्याच्या ठिकाणी होतं, ती कारवाई या ठिकाणी केली पाहिजे अध्यक्ष महोदय.